नमस्कार सर.
नमस्कार.
नाव काय आपलं?
दीपक दत्तात्रय गांडाळ.
कुठून आला तुम्ही?
विघ्नहर सहकारी साखर कारखाना, जुन्नर.
तुम्ही कुठलं ऊसाचं जात वापरता जात?
86032.
बरं, तुम्ही त्याला कुठलं खात वापरता? जैविक वापरता का रासायनिक वापरता?
रासायनिक.
रासायनिक कुठला खात वापरता?
रासायनिक 1026, 86032 ही जात वापरतो, लागवड करतो आणि 1026, पोटॅश 1846 आणि सल्फर म्हणून हरियाली सल्फर घेतो आणि युरिया.
तुम्हाला काय वाटतं, जैविकचा रिझल्ट चांगला आहे की रासायनिकचा? म्हणजे आता सध्या कुठलं तुम्ही वापर?
जैविकचे रिझल्ट चांगले आहेत, परंतु हा दमाने चालतात, पण रासायनिक जी खतं आहेत ती आम्हाला कसं आहे, सवय लागल्यामुळं आम्ही रासायनिक खतं वापरतो. हो, चालेल.
हॅलो, मी मिनीनाथ कोरडे, विघ्नहर सहकारी साखर कारखाना जुन्नर येथून आलेला आहोत.
तुम्ही कुठलं ऊसाचं उत्पन्न घेता?
आम्ही 86032 हे ऊसाचं उत्पन्न घेतो. आम्ही जास्त करून रासायनिक आणि जैविक दोन्हींचा पण उपयोग करतो, पण आता हळूहळू रासायनिक खताचा कमी करतो आणि जे जैविक खताचा जास्त उपयोग करतो. त्याच्यामुळे ना जैविक खतामुळे उत्पन्न आमचं जास्त निघालं. तर चालू वर्षी आपल्या क्षेत्रामध्ये 1 एकरमध्ये 103 टन मी उत्पन्न काढलेलं आहे. त्याबद्दल मला
कारखान्याकडून पारितोषिक.
कारखान्याकडून पारितोषिक पण भेटलेलं आहे.
अभिनंदन. तुमचं नाव सर?
मी अतुल सुनेकर थोरात, विघ्नहर सहकारी साखर कारखाना, तालुका जुन्नर, गाव मंगरूळ पारगाव. मी 108 टन काढलेलं आहे. ऊसाचं नियोजन असं राहतं, तुम्ही कुठली खतं वापरा, फक्त पाणी ना तुम्ही ज्या वेळेला पिकाला भूक असती त्याच टायमाला पाणी द्यावं लागतं. आणि ज्या तुम्ही काय करता, शेतकरी काय करतात, द्या पाणी द्या पाणी, मग काय होतं, पाण्याचा डोस आल्यामुळे जे क्षार जे असतात जमिनीतले ते वर येतात आणि खतंही खाली जातात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्न निघत नाही. शेतकरी मग अडचणीत येतो, बाबा तुम्हाला कसं उत्पन्न निघतं, आम्हाला का नाही निघत. मग शेतकऱ्यांनी नियोजन केलं पाहिजे का बा आपल्याला कमीत कमी बा 12व्या 13व्या दिवशी पाणी द्यायला पाहिजे. शेतकरी काय करतो, 4-5 दिवस झालं का ते पाणी ते पाणी, त्याच्यामुळं त्यांना काही गळीत होत नाही. बस मी एवढंच सांगू इच्छितो. सगळ्यात सोपा पॉईंट आहे.
तुमचं आतापर्यंत हायस्ट उत्पन्न किती आहे? एकरी किती टन आहे?
हे आत्ताच मी 111 टनापर्यंत काढलेलं आहे, आत्तापर्यंत काढलेलं आहे.
Thank you, धन्यवाद.